सुरती खमण डाळ ढोकळा या 20 रेसिपी टिप्स फॉलो करून तुम्ही सहजतेने अगदी बनवू शकता आणि याच्यासोबत खायला काळी न पडणारी चटणीसुद्धा तुम्ही अगदी परफेक्ट बनवू शकता. जर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता अगदी संपूर्णपणे पाहिला तर. नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन cooking&vlogingvideo मध्ये. 20 रेसिपी टिप्स सोबत घशात न बसणारा म्हणजे खाल्ल्यानंतर घशात न बसणारा स्पॉन्जी असा हा आपण सुरती खमण डाळ ढोकळा बनवणार आहोत. तसेच आपण अजिबात काळी न पडणारी अशी ही हिरवीगार मस्त अशी ही पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. तर yt family, हा सुरती खमण डाळ ढोकळा बनवताना तुमचा पण फसतो का, व्यवस्थित असा होत नाही का, खाल्ल्याच्या नंतर तो पण असा गुदारा बसल्यासारखा होतो का, स्पॉन्जी होत नाही का? जेव्हा तुम्ही ह्या सुरती खमण डाळ ढोकळ्यावरती तडका देतो तो पण तुमचा फसतो का? आणि जेव्हा जेव्हा तुम्ही ही पुदिन्याची चटणी बनवता तर ही पुदिन्याची चटणी बनवली की लगेच काळी पडते का? हे सर्व प्रॉब्लेम्स तुम्हाला येत आहेत का सुरती खमण डाळ ढोकळा बनवताना, तसेच पुदिन्याची चटणी बनवताना आणि ह्या सुरती खमण डाळ ढोकळ्यावरती तडका देताना? जर असे सर्व प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये 20 अशा रेसिपी टिप्स आहेत. ह्या 20 रेसिपी टिप्स फॉलो करून तुम्ही हा सुरती खमण डाळ ढोकळा अगदी परफेक्ट बनवू शकता. तसेच ह्याच्यावरचा तडका सुद्धा व्यवस्थित असा तुम्ही देऊ शकता आणि पुदिन्याची चटणी सुद्धा व्यवस्थित अशी हिरवीगार ठेवू शकता. तर yt family, तुम्हाला पण या संपूर्ण 20 रेसिपी टिप्स सोबत योग्य प्रमाणबद्ध असा हा सुरती खमण डाळ ढोकळा आणि त्याच्यासोबत काळी न पडणारी मस्त अशी ही हिरवीगार पुदिन्याची चटणी जर शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 10 जुलै 2025. आज आहे गुरुवार, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या आपल्या सर्व yt फॅमिलीला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या नवीन cooking&vlogingvideoला सुरुवात करूयात आणि बनवूयात 20 रेसिपी टिप्स फॉलो करून मस्त असा हा आपला नाश्त्याचापदार्थ सुरती खमण डाळ ढोकळा आणि त्याच्यासोबत छान अशी हिरवीगार पुदिन्याची चटणी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सुरती खमण डाळ ढोकळा बनवण्यासाठी प्रथमतः अर्धी वाटी चण्याची डाळ 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची. नंतर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घ्यायची आहे आणि मिक्सरला छान अशी प्रथमतः कोरडीच फिरवून घ्यायची आणि नंतर थोडंसं ह्याच्यामध्ये 1/4 टेबलस्पून असं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि स्मूथली अशी ही डाळ छान अशी फिरवून घ्यायची आहे. तर पहा, आपण स्मूथली एकदम अशी डाळ मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते स्ट्रक्चर एकदम कसं झालेलं आहे. पहा, मस्त अशी स्मूथली अशा पद्धतीने फिरवून घ्यायची. अशा पद्धतीचं हे डाळ ढोकळीचं बॅटर हवं. आता हे जे डाळ ढोकळीचं बॅटर आहे हे मोठ्या पसरट भांड्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे काढून घ्यायचं आहे. म्हणजे जेणे म्हणून काय होईल माहिती का, की फर्मेंटेशन व्हायला त्याला वाव मिळेल, म्हणजे पुरेशी त्याला जागा मिळेल आणि व्यवस्थितशीर असं हे बॅटर आहे ना डाळ ढोकळीचं ते छान असं फुलून येईल. यामध्ये थोडंसं 1/4 फुलपात्र असं पाणी घालायचं आहे थोडं आणि हे बॅटर आहे ना छान असं स्मूथली एकजीव करून 8 तास फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. 8 तास फर्मेंटेशनसाठी ठेवून दिल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये अद्रकची पेस्ट 1/4 घालायची आहे, हळद 1/4 घालायचं आहे, तसेच मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून तेल ह्याच्यामध्ये घालायचं आणि पळीच्या साहाय्याने ही डाळ संपूर्ण अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायची आहे. ही डाळ संपूर्ण एकजीव करून घेतली की आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपण ही डाळ ढोकळा छान असं स्टीम करणार आहोत त्या भांड्याला सगळीकडनं असं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या डाळ ढोकळ्याच्या भांड्याला सर्व असं ग्रीस करून घेतलेलं आहे तेलाने. आता जे बॅटर आहे डाळ ढोकळ्याचं, म्हणजे खमण डाळ ढोकळ्याचं जे बॅटर आहे त्यामध्ये अर्धा टेबलस्पून असं हे इनो घालायचं आहे, फ्रूट इनो घालायचं आहे आणि छान असं हे पळीच्या साहाय्याने एकजीव करायचं एक अर्धा सेकंद, नंतर हाताच्या साहाय्याने हे बॅटर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर ह्या तेल लावलेल्या भांड्याला, म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण डाळ ढोकळा हा खमण डाळ ढोकळा स्टीम करणार आहोत त्या भांड्यामध्ये ह्याचं सर्व बॅटर घालायचं आहे आणि चिली फ्लेक्स वरतून गार्निश करायची आहे. एकीकडे आपण ऑलरेडीच म्हणजे हे बॅटर तयार करण्याच्या अगोदर आपण स्टीम करायला ठेवली होती. पहा, स्टीमसुद्धा एकदम दणदणीत आलेली आहे. आता ह्या स्टीमरमध्ये आपल्याला हा खमण डाळ ढोकळा स्टीम होण्यासाठी ठेवायचा आहे. 25 मिनटं हा खमण डाळ ढोकळा आपण लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती स्टीम होण्यासाठी ठेवलेला आहे. थोडंसं 20 मिनिटांनी ह्या स्टीमरचं झाकण ओपन करून पाहायचं की आपला हा खमण डाळ ढोकळा झाला आहे की नाही. तर अजून झालेला नाही आहे. तर पहा, अशा पद्धतीने थोडासा अजून राहिलेला आहे. तर अजून 5 मिनटं आपण स्टीम येऊन द्यायची आहे आणि 5 मिनटानंतर गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर ह्या स्टीमरचं झाकण काढून हा जो खमण डाळ ढोकळा आहे ह्या स्टीमरच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. नंतर एका प्लेटमध्ये हा उपडा करून घ्यायचा आहे. कधी पण एक लक्षात ठेवा, जेव्हा खमण डाळ ढोकळा स्टीम होऊन झाल्याच्या नंतर लगेचच स्टीमरमधून बाहेर काढायचा नाही. बंद गॅसवरती त्या स्टीमरमध्येच ह्या खमण डाळ ढोकळ्याला 5 मिनटं तसाच ठेवायचा आहे, नंतर ह्याला बाहेर काढायचा आहे. तर पहा आपण बाहेर काढून घेतलेला आहे हा खमण डाळ ढोकळा. तर आता ह्याला कट करून घ्यायचा आहे. हा कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पुदिन्याची चटणी बनवायची आहे. तर पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी काय करायचं, प्रथमतः कोथिंबीर घ्यायची, मस्त हिरवीगार कोथिंबीर घ्यायची, ती स्वच्छ निवडून धुवून घ्यायची. पुदिन्याची पानं घ्यायची, तर 3 टेबलस्पून ह्याच्यामध्ये फरसाण घालायचं आहे. यामध्ये हळद घालायची, 1/4 अशी ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. चवीसाठी मीठ घालायचं, तसेच हिरव्या मिरच्यासुद्धा ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि यामध्ये एक अर्धा लिंबू आहे ना ह्या चटणीमध्ये पिळून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून ही जी पुदिन्याची चटणी आहे ही काळी पडणार नाही. म्हणून नेहमी कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा पुदिन्याची चटणी तुम्ही करता तेव्हा त्यामध्ये ना मस्त असा हा अर्धा लिंबू पिळून घालायचा. आणि तो पण काय माहिती का, फ्रीजमध्ये जो ठेवलेला जो लिंबू असतो ना तो लिंबू ह्या चटणीमध्ये पिळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की लिंबू एकदम थंड झालेला असतो पहा, त्यामुळे चटणी जेव्हा आपण बारीक करतो ना तेव्हा बारीक केल्याच्या नंतर ही चटणी काळी पडत नाही, अगदी हिरवीगार राहते. तर पहा मस्त अशी आपण आपली ही पुदिन्याची चटणी छान अशी तयार झालेली आहे. आता ही एका बाऊलमध्ये काढून घेत आहोत आपण, एका बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आणि ही चटणी एकजीव करून घेतली. थोडीशी साखरसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायची आणि ही चटणी छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता आपल्याला खमण डाळ ढोकळ्यासाठी तडका छान करायचा आहे. खमण डाळ ढोकळ्यासाठी तडका करण्यासाठी प्रथमतः ह्याच्यामध्ये अर्धा फुलपात्र पाणी घालायचं, नंतर अर्धा टेबलस्पून ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. गॅस बंद ठेवूनच ह्याच्यामध्ये तेल घालायचं बरं का. नंतर थोडीशी मोहरी ह्याच्यामध्ये फोडणीला घालायची, चिमूटभर हिंग घालायची आहे यामध्ये आणि साखर याच्यामध्ये 2 चिमूट घालायची आहे, म्हणजे अर्धा टेबलस्पून अशी साखर घालायची यामध्ये. कढीपत्ता ह्याच्यामध्ये फोडणीला घालायचा आहे आणि आता गॅस सुरू करायचा आहे. गॅस सुरू केल्याच्या नंतर ह्याला छान असा तडका येऊन द्यायचा, म्हणजे ह्या फोडणीला आहे ना चांगलं उकळून द्यायचं आहे आणि इथे लिंबूसुद्धा पिळून घ्यायचा आहे. पहा एक अर्धा लिंबू ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा. नंतर यामध्ये एक मिरची, हिरवी मिरची चिरलेली घालायची आहे. उकळते या तडक्यामध्ये हिरवी मिरची चिरून घालायची आहे आणि गॅस बंद करायचा. मस्त असा हा आपला तडका तयार झालेला आहे पहा. आणि ह्या खमण डाळ ढोकळ्यावरती छान असा हा तडका द्यायचा आहे. अशा पद्धतीने पहा आपण हा तडका संपूर्णपणे ह्या खमण डाळ ढोकळ्यावरती दिलेला आहे. सगळं ते पाणी आहे ना, सगळं पाणी हे म्हणजे ह्या डाळ ढोकळ्याला ही सगळी तडका म्हणजे फोडणी संपूर्ण द्यायची आहे पहा. आणि वरतून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीरने गार्निश करायची. 0 नंबरची जी शेव असती ती 0 नंबरची नायलॉन शेव असती, ही 0 नंबरची नायलॉन शेव अशा पद्धतीने संपूर्ण अशी पेरून घ्यायची आहे. आणि आता पहा मी तुम्हाला दाखवते, मस्त असं स्पॉन्जी आपला हा खमण डाळ ढोकळा सुरती तयार झालेला आहे. अजिबात खाताना गुदारा बसत नाही आणि कुठेच आपला हा खमण डाळ ढोकळा अजिबात फसलेला नाही. व्यवस्थित असा स्पॉन्जी असा हा आपला खमण डाळ ढोकळा तयार झालेला आहे. आपण हा पुदिन्याच्या चटणीसोबत आणि मस्त अशी ही चिंच गुळाची जी चटणी आहे, म्हणजे चिंच गूळ आणि खजुराची चटणी आहे, त्याच्यासोबत आपण ही सर्व करत आहोत. सुरतमध्ये सुद्धा ही चिंच खजूर गुळाची जी चटणी असते ह्याच्यासोबत आणि पुदिन्याच्या चटणीसोबत हा सुरती खमण डाळ ढोकळा सर्व केला जातो. चवीला इतका उत्कृष्ट लागतो म्हणून सांगू. आणि ज्या रेसिपी टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ह्या सुरती खमण डाळ ढोकळा बनवतानाच्या, ह्या सर्व तुम्ही जर फॉलो करून हा सुरती खमण डाळ ढोकळा बनवला तर पहा हा तुमचा सुरती खमण डाळ ढोकळा कुठेच फसणार नाही. व्यवस्थितशीर असा हा सुरती खमण डाळ ढोकळा होईल. तर पहा YT family, मस्त असा हा आपला सुरती खमण डाळ ढोकळा तयार झालेला आहे संपूर्ण टिप्स फॉलो करून. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला सुरती खमण डाळ ढोकळ्याची रेसिपी? आपला कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या संपूर्ण सर्व टिप्स फॉलो करून हा सुरती खमण डाळ ढोकळा तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा सुरती खमण डाळ ढोकळा जो बनवलेला आहे, breakfastrecipe ही तुम्हाला कशी वाटली ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.